आज आम्ही हिंगोली विधानसभेतील अतिशय डोंगराळ भागात असलेल्या ऊटी पूर्णा या ठिकाणी आलो आहोत आणि या ठिकाणी हिंगोली विधानसभेचे आमदार तानाजीराव मुटकुळे यांनी आणि कशा प्रकारे विकास काम केले याचा लेखाजोखा आपण आपल्यासमोर मांडणार आहोत.
मी माधव गडदे, ऊटी पूर्णा नागरिक. आमच्या इथं आमदार साहेबांना खूप काही कामं केली आहेत. पाणी फिल्टर असो, गावात येणारा धानोरा ते उटी रस्ता असो, अनेक 20 लाखाचे दुसरे एक फंड टाकलेत. महादेव मंदिर असो उटी पूर्णातील व हनुमान मंदिर ते माधव गडदे यांचा ते एक रस्ता टाकलेला आहे मधातला एक गावातला रोड, सिमेंट रोड, असे बरेचसे कामं केले. आणि आमचं जे मत आहे ते विकासाला मत आहे. विकासाच्या बाबतीत आमदार साहेबाला चॅलेंज नाही असा विकास केला आहे. एक सभामंडपाचं काम आमचं 10 लाखाचा फंड सभामंडपचा टाकलेला आहे. असे बरेचसे कामं आमदार साहेबांना आमच्या इथं उपस्थित मार्गी लावले आणि केले ते. आमची पसंती मुटकुळे साहेबांना.
तर मुटकुळे साहेब गावामध्ये येतात का?
आमदार साहेब मुटकुळे साहेब प्रत्येक वेळेस गावात आमच्या प्रत्येक वेळेस लग्न कार्य असो, कधी बी फोन केला की कोणाची माती असो, सावडण असो, शिवाजी भाऊ असो किंवा मुटकुळे साहेब असो, 12 मेष येते सरपंच.
तर मला सांगा, तुमची पसंती कोणाला राहील?
तानाजी मुटकुळे. मी शिवाजी गडदे, सरपंच प्रतिनिधी. मुटकुळे साहेबांनी आम्हाला व्यायामशाळा, पाणी फिल्टर, सभामंडपाचं काम, एक महादेव मंदिरासाठी जागा, मंदिर, सभामंडपाचं काम, असे बरेचसे कामं केलेले आहेत आणि इतर बी खाजगी कामासाठी बी ते वेळोवेळी आमच्या उपयोगी पडतात.
बरं, आमदार मुटकुळे साहेब, आपली पसंती कोणाला असेल?
विकासाला.
विकास कोणी केला मग?
विकास त्यांनी तर आमच्या इथं केला, आता दुसरीकडचं नाही माहीत.
नाही, नाही, तुमच्या गावचं सांगा.
नाही, तुमची पसंती कोणाला राहील फक्त?
मुटकुळे साहेब. आमची पसंती मुटकुळे साहेबांना.
मामा, तुमचं नाव, तुमची पसंती कोणाला राहील?
मुटकुळे साहेबांना.
तुमचं नाव सांगा.
वामन श्रीरंगराव बडदे, माजी सरपंच, ऊटी पूर्णा.
तर मुटकुळे साहेबांनी तुमच्या गावात कोणती कोणती कामं केली?
विकासाच्या बाबतीत बरेच काही कामं केलेली आहे ना. रस्त्याचा असो, पाण्याचा असो, कुठलाही असो.